अखेर तब्बल छत्तीस दिवसानंतर आजपासून मनमाड नांदगाव आणि येवला बाजार समितीत कांदा लिलाव सुरू झाले लिलाव सुरू झाल्यानंतर कांद्याला प्रति क्विंटल सरासरी सतराशे अठराशे रुपये भाव मिळाला आहे हमाली तुलाई कपात करण्यावरून व्यापारी आणि माथाडी यांच्यात वाद निर्माण झाल्यानंतर तीस मार्चपासून कांद्याची लिलाव बंद होते त्यामुळे शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले असून आजपासून लिलाव सुरू झाल्यामुळे शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळाला आहे यातच आता कांदा निर्यातही सुरू झाल्याने शेतकऱ्यांच्या आनंदात भर पडली आहे 15 15 ना पंधराशे रुपये पंधराशे एक सोळाशे रुपये सोळाशे एक रुपये सोळाशे दोन हे सोळा एकवे सोळाशे एक ते सतराशे सतराशे एक रुपये सतराशे अकरा सतराशे अकरा रुपये सतराशे बारा हे सतराशे वेद रुपये सतरा एकवे सतराशे एक रुपये जनजागर मराठी साठी अमिनिषेक मनमाड आता इंग्रजी माध्यमाच्या शाळेत प्रवेश घेण्यासाठी बाहेर जाण्याची गरज नाही नांदगाव शहरात सुरू होतय मराठा विद्या प्रसारक मंडळाचे होरायझन अकॅडमी स्कूल मुलांच्या उज्ज्वल भविष्यासाठी चांगल्या शिक्षणासाठी आपल्या तालुक्यात सुरू होतय होरायझन अकॅडमी सीबीएसई स्कूल शैक्षणिक वर्ष दोन हजार चोवीस पंचवीस साठी नर्सरी ते सिनियर केजी प्रवेश सुरू शाळेची वैशिष्ट्य प्रशस्त इमारत सीबीएसई पॅटर्न मुलांकडे वैयक्तिक लक्ष उच्च शिक्षित शिक्षक आणि विशेष म्हणजे नैसर्गिक वातावरणासह विद्यार्थ्यांसाठी खास बस सेवा उपलब्ध तेव्हा विचार कसला करताय आजच आपल्या पाल्याचा प्रवेश निश्चित करा माय सेल्फ पूनम द प्रिन्सिपल ऑफ होरायझन अकॅडमी अँड अवर क्लासेस स्टार्ट्स फ्रॉम प्री स्कूल नर्सरी टू सिनियर के जी अँड फॉर प्रायमरी सेक्शन स्टँडर्ड फर्स्ट टू स्टँडर्ड फिफ्थ सो पॅरेंट्स अवर फीचर्स आर Good infrastructure, well-trained teacher staff, uh, field trips, activity-based education, bus facility, and many more. So why are you waiting? Please come on the school and confirm your VARS admission. For more details, contact फाय वन थँक्यू हॅव अ नाईस डे आदरणीय निशिंदजी ठाकरे साहेब व संपूर्ण कार्यकारणीचे मी नांदगाव तालुक्याचे सन्मानित सभासद व नांदाव तालुक्याच्या सर्व पालकांच्या वतीने आभार मानतो नांदगाव तालुक्यामध्ये नव्याने सुरू होत असलेले ओरायझन सी बी एस सी पॅटर्नची स्कूल हे या शैक्षणिक वर्षामध्ये चालू होत आहे आणि प्रचंड असा रिस्पॉन्स या सी बी एस ई स्कूलला मिळालेला आहे खरंतर संस्थेचा होरायझन हा एक ब्रँड आहे आज संस्थेचे या जिल्ह्यामध्ये जवळजवळ प चौदा ते पंधरा स्कूल्स या आहेत आणि नांदगाव तालुक्यामध्ये आज जर बघितलं तर जवळजवळ तीनशे ॲडमिशन पूर्ण झाले आहेत भविष्यात रोज ॲडमिशनचा वेग वाढतो आहे त्यानिमित्ताने खऱ्या अर्थाने मी संस्थेचे आभार यासाठी मानेल की होरायझन सीबीएसई स्कूलच्या निमित्ताने एक शैक्षणिक क्रांती ही तालुक्यात झालेली आहे तर अवश्य मी नांदगाव तालुक्यातल्या सर्व पालकांना विनंती करेल की एकदा अवश्य भेट देऊन पाल्याचा प्रवेश आजच निश्चित करावा प्रवेशासाठी संपर्क सौ मडे प्राचार्य होरायझन अकॅडमी सीबीएसई स्कूल मोबाईल क्रमांक शहाण्णव पासष्ट एक्क्याण्णव सत्तेचाळीस एक्कावन्न अठ्ठ्याण्णव चौतीस त्रेपन्न पंचवीस अठरा